मित्रांनो, एका महान माणसाने काय म्हटले आहे की जर तुम्हाला तुमचे जीवन बदलायचे असेल तर उठून जागे व्हा आणि तुमच्या ध्येयाकडे जा. मित्रांनो, मी एक प्रभावशाली व्यक्ती व्हावे अशी आपली सर्वांची इच्छा आहे. लोकांनी माझ्याशी बोलले पाहिजे, माझा सल्ला घ्यावा, आपल्यावर प्रेम करणारे लोक आपल्याकडे आकर्षित झाले पाहिजेत आणि लोकांनी आपल्याकडे लक्ष दिले पाहिजे. परंतु आपण केवळ विचार करून प्रभावशाली लोक बनलो पाहिजे, आपण हे अजिबात करू शकत नाही. म्हणूनच या व्हिडिओमधून आपल्याला अशा सात सवयी सांगितल्या जातील. त्यापैकी जर आपण काही सवयी स्वीकारल्या तर आपण स्वतःला मोठ्या प्रमाणात बदलू शकाल आणि लोक तुमच्याकडे लक्ष देतील आणि आपण पुढे जाल एक प्रभावशाली व्यक्ती बनण्याच्या मार्गाने. हॅलो मित्रांनो, आमच्या Spiritual Lord Budhha चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर मग कथा सुरू करूया. दूर गावात हरीश नावाचा एक मुलगा राहत होता. तो प्रभावी व्यक्ती नाही याची त्याला काळजी वाटत होती. कठोर प्रयत्न करूनही तो आपल्या शब्दांनी, कार्याने आणि स्वभावाने लोकांवर प्रभाव टाकू शकला नाही. तो असा माणूस असावा अशी त्याची मनापासून इच्छा होती. अशी व्यक्ती व्हावे जिच्यासोबत प्रत्येकाला काम करायचे आहे आणि वेळ घालवायचा आहे. पण त्याच्यासोबत सर्व काही उलट घडत होते. कोणालाही त्याच्याबरोबर वेळ घालवायला आवडत नव्हते किंवा कोणीही त्याचे शब्द गांभीर्याने घेत नव्हते. एकंदरीत तो लोकांमध्ये होता, पण तो उपस्थित आहे की नाही असे त्याला वाटायचे. त्याला नेहमीच एकटे वाटत होते. या सर्व घटनांमुळे दिवसेंदिवस त्याचा आत्मविश्वास पण कमी होत चालला होता. त्याची अशी स्थिती पाहून त्याला खूप वाईट वाटू लागले आणि काळजी वाटू लागली. हरीश राहत असलेल्या त्याच शहराबाहेर एक बौद्ध भिक्षूही राहत होते. ते बौद्ध भिक्षू त्यांच्या अतिशय शक्तिशाली व्यक्तिमत्वासाठी प्रसिद्ध होते.
जो कोणी त्यांना भेटला ते त्यांच्यावर प्रभाव पाडीत आणि त्यांना भेटल्याशिवाय जगू शकणार नाही अशी प्रभावशाली त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांची अभिव्यक्ती आणि लोकांना समजून घेण्याची आणि समजावून सांगण्याची त्यांची पद्धत खूप प्रभावी आणि आकर्षक होती. प्रत्येकजण असे म्हणत असे की ते एक अतिशय प्रभावशाली व्यक्ती आहेत. त्यांच्या व्यक्तिमत्वात अशी जादू आहे की जी कोणालाही आकर्षित करते. एके दिवशी संध्याकाळी मुलगा तलावाच्या काठावर दुःखी मनाने बसला होता. तेव्हा त्याचा एक मित्र त्याच्याकडे आला आणि म्हणाला, मला तुझ्या समस्येवर उपाय सापडला आहे. हे ऐकून हरीश खूप आनंदी झाला आणि त्यावर उपाय काय आहे ते विचारले. मग त्याचा मित्र सांगतो की मला एका बौद्ध भिक्खूंबद्दल माहिती मिळाली आहे, जे एक प्रभावशाली व्यक्ती आहेत. ते व्यक्तिमत्वाचे मालक आहेत आणि मला विश्वास आहे की ते नक्कीच तुझ्या समस्येवर उपाय करतील. हे ऐकून हरीश त्याच्या शब्दांशी सहमत झाला. हरीश ताबडतोब बौद्ध भिक्षूंना भेटायला निघतो आणि त्यांना एक प्रभावशाली व्यक्ती कसे बनायचे आहे हे विचारून त्याची संपूर्ण समस्या सांगतो व खूप प्रयत्न करूनही तो अशी व्यक्ती बनू शकत नाही हेही सांगतो. बौद्ध भिक्खूंनी हरीशचे बोलणे काळजीपूर्वक ऐकले आणि मग म्हणाले, तर तुमची काय इच्छा आहे? हरीश म्हणाला, लोक म्हणाले की तुमचे व्यक्तिमत्व खूप प्रभावशाली आहे, मग मी माझ्या व्यक्तिमत्वाला तुमच्यासारखे कसे प्रभावशाली बनवू शकतो? हे ऐकून बौद्ध भिक्खू गंभीरपणे म्हणाले की सर्वप्रथम तुम्हाला हे समजून घ्यावे लागेल की प्रभावशाली व्यक्ती होण्यासाठी तुमचे व्यक्तिमत्व चांगले आहे म्हणजे चांगले व्यक्तिमत्व असणे आवश्यक नाही, तर तुमचे चारित्र्य चांगले असणे आवश्यक आहे. कारण जर एखाद्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व चांगले असेल तर ते काही वेळ तर तो काही काळ लोकांवर प्रभाव टाकू शकतो, परंतु लवकरच लोकांना समजेल की त्याच्या कामामागे काही अर्थ किंवा हेतू आहे. पण जर तुमचे चारित्र्य चांगले असेल तर सर्व लोक तुमच्यासोबत राहू इच्छितील आणि तुम्ही तुमच्या जवळपासच्या लोकांना प्रभावित करशाल आणि तुम्हाला हे कळणारही नाही.
पण लक्षात ठेवा, यासाठी तुम्हाला आतून बदलावे लागेल. तर तुम्ही स्वतःला आतून बदलायला तयार आहात? मुलगा म्हणाला, होय भंते, मी माझा सर्वतोपरी प्रयत्न करेन. बौद्ध भिक्षू म्हणाले की एक प्रभावशाली व्यक्तीच्या ह्या सात सवयी आहेत ज्या तुम्हाला अंगीकारायच्या आहेत. बौद्ध भिक्षू म्हणू लागले की पहिली सवय सक्रिय आहे, म्हणजेच सक्रिय व्हा. आपल्या आजूबाजूला जे काही घडते ते आपण बदलू शकत नाही, परंतु त्यावर प्रतिक्रिया कशी द्यायची हे पूर्णपणे आपल्या हातात आहे. सक्रिय व्यक्ती बनणे म्हणजे आपल्या सभोवतालचे लोक काहीही म्हणत असले तरी आपल्याला विचलित होण्याची गरज नाही. जेव्हा लोक आपल्याबद्दल काहीतरी वाईट बोलतात तेव्हा अभाव आपल्यामध्ये नसतो तर त्यांच्यामध्ये असतो. ते आपल्याबद्दल जे काही नकारात्मक बोलत आहेत त्याबद्दल आपल्याला त्यांच्या नकारात्मक दृष्टिकोनाची माहिती मिळते, ज्या दृष्टिकोनातून ते जगाकडे पाहत आहेत. एक सक्रिय व्यक्ती असण्याचा अर्थ असा आहे की आपल्यावर कोणत्याही वाईट परिस्थितीचा परिणाम होत नाही. भलेही खराब हवामान असो किंवा कोणतीही समस्या असो किंवा अचानक घरात काही अडचण येवो, सक्रिय व्यक्तीच्या आयुष्यात कितीही वाईट काळ आला किंवा गरिबी आली तरी प्रत्येक परिस्थितीत तो आनंदी राहतो. अशी व्यक्ती तक्रार न करता आणि आयुष्याच्या कठीण दिवसातही शांतपणे आपले काम करत राहते आणि त्याच्या जीवनाच्या सर्वोत्तम दिवसातही तो बेलगाम होत नाही. त्याऐवजी तरीही तो स्वतःला शांत आणि स्थिर ठेवतो. सक्रिय व्यक्तीच्या उलट प्रतिक्रियाशील व्यक्ती असते. त्याच्या सभोवतालच्या वातावरणाचा त्याच्यावर फार लवकर प्रभाव पडतो. जर कोणी त्याच्याबद्दल वाईट बोलत असेल तर तो दुःखी होतो. जर कोणी त्याची स्तुती केली तर तो आनंदी होतो. जर अशा व्यक्तीचे काही वाईट घडले तर तो स्वतः वाईट होतो. तर आता तुम्हाला हे समजलेच असेल की प्रतिक्रियाशील व्यक्ती कधीही प्रभावशाली व्यक्ती बनू शकत नाही.
कारण त्याचे नियंत्रण दुसऱ्या व्यक्तीच्या हातात आहे आणि जरी त्याला हवे असले तरी तो त्याच्याबद्दल वाईट बोलून किंवा त्याला रागावून त्याचा छळ करू शकतो. तर सक्रिय व्यक्तीचे नियंत्रण पूर्णपणे त्याच्या स्वतःच्या हातात असते. जोपर्यंत त्याला स्वतःला हवे नसते तोपर्यंत कोणीही त्याला दुःखी किंवा अस्वस्थ करू शकत नाही. इतर व्यक्ती त्याच्याबद्दल काय म्हणते किंवा काय विचार करते याने त्याला काहीही फरक पडत नाही. म्हणून सक्रिय व्यक्ती एक प्रभावशाली व्यक्ती असते. जर तुम्हीही एक सक्रिय व्यक्ती असाल तर तुम्हालाही सक्रिय व्यक्ती बनून राहावे लागेल आणि प्रतिक्रियाशील व्यक्ती नाही. दुसरी सवय म्हणजे शेवट लक्षात ठेवणे सुरू करणे. याचा अर्थ असा की जेव्हा तुम्ही मोठे ध्येय करता तेव्हा तुम्ही ते का कार्य करता हे तुम्हाला स्पष्टपणे माहीत असले पाहिजे. तुम्ही ते करत आहात आणि ते कसे पूर्ण करायचे. म्हणजेच प्रत्येक कामाच्या सुरुवातीला तुम्हाला ते स्पष्ट करावे लागेल. काम पूर्ण करण्याचे कारण आणि योजना स्पष्टपणे माहीत असणे आवश्यक आहे. आणि एकदा का आपण आपल्या कामाचे कारण आणि ते कसे करायचे हे शोधून काढले की आपली दैनंदिन छोटी कामे आणि त्यांचे परिणाम आपल्या ध्येयाकडे असले पाहिजेत. जर तुम्ही दररोज वजन कमी करण्याचे उद्दिष्ट ठेवले असेल आणि तुम्ही दररोज कठोर परिश्रम करत नसाल आणि घाम येत नसेल तर याचा अर्थ असा आहे की तुमची योजना तुमच्या दैनंदिन काम व तुमच्याशी जुळत नाही. ती जुळली पाहिजे. याचा अर्थ असा आहे की तुमचे ध्येय आणि त्याची योजना आणि कृतींमध्ये फरक आहे आणि अशा प्रकारे लोक तुमच्यावर कधीही प्रभावित होणार नाहीत. म्हणूनच जर तुम्हाला प्रभावशाली व्यक्ती बनायचे असेल तर तुम्हाला तुमच्या कामाचे कारण आणि ते पूर्ण करण्याचा मार्ग आणि तुमचे विचार आणि कृती देखील स्पष्टपणे माहीत असले पाहिजेत. बौद्ध भिक्षू पुढे म्हणाले की तिसरी सवय म्हणजे महत्त्वाच्या गोष्टी प्रथम एक दिवस करणे.
आपल्यासमोर बरेच काम आहे, पण आपण प्रत्येक काम करू शकत नाही. म्हणून आपण म्हणून आपण आपले सर्वात महत्त्वाचे काम आधी केले पाहिजे. पण महत्त्वाचे काम काय आहे? मुलगा म्हणाला, पहा, महत्त्वाचे काम हे आहे जे आपण वैयक्तिकरित्या सर्वात मौल्यवान मानतो. प्रथम असे करणे म्हणजे आपण आपला वेळ आणि शक्ती आपल्या ध्येयांसाठी आणि आपल्या जीवनासाठी घालवतो. आता आपण सर्वात महत्त्वाच्या कामांमध्ये व्यस्त आहात. जर आपली महत्त्वपूर्ण कामे देखील आपल्याद्वारे पूर्ण केली जात नाहीत, तर याचे कारण आपली अनुशासनहीनता नाही, परंतु आतापर्यंत आपण आपल्या हृदयात आणि मनात सर्वात महत्त्वाची कार्ये ठेवली नाहीत आणि कधीही हे विचार का होते की हे काम आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे. कामाची वास्तविक समस्या जास्त नाही. तुम्ही निरुपयोगी गोष्टींना नाही म्हणू शकत नाही, जणू काही तुम्ही काही खूप महत्त्वाचे काम करत आहात. पण मग तुमचा एक मित्र येतो आणि म्हणतो, चल थोडा वेळ बाहेर फिरून येऊ आणि थोडं बोलू पण. पण तुमचे महत्त्वाचे काम तुमच्या मनात असेल तर? तसे असल्यास तुम्ही त्याला पूर्ण नम्रतेने नकार देऊन जाऊ देण्यास त्वरित तयार व्हाल. आणि हेच तुम्हाला करायचे आहे. तुमची सर्वात महत्त्वाची कामे पूर्ण होईपर्यंत दिवसातील सर्व अनावश्यक कामे करू नका. आता तुम्हाला हे समजले असेल की प्रभावशाली लोक सर्वात महत्त्वाची कामे प्रथम पूर्ण करतात. बौद्ध भिक्षू पुढे म्हणाले, चौथी सवय, कोणत्याही कामात स्वतःच्या फायद्याचा तसेच इतरांच्या फायद्याचाही विचार करा. बहुतेक लोक इतरांशी तुलना करून आणि स्पर्धा करून आपले जीवन जगतात. इतरांच्या अपयशात त्यांचे यश ते पाहतात. म्हणजे मी जिंकलो तर तुम्ही हरले आणि जर मी हरलो तर तुम्ही जिंकता. अशा प्रकारे जीवन हा विजय आणि पराभवाचा खेळ बनतो. पण प्रभावशाली लोक स्पर्धेवर नव्हे तर परस्पर सहकार्यावर विश्वास ठेवतात. या जगात सर्व काही प्रत्येकासाठी पुरेसे आहे आणि प्रत्येकाला त्यात वाटा मिळाला पाहिजे. ते हा नियम केवळ गोष्टींसाठीच लागू करत नाहीत, तर परस्पर संबंधांमध्ये देखील लागू करतात. जसे की जेव्हा जेव्हा त्यांचे एखाद्याशी मतभेद असतात तेव्हा ते त्याबद्दल बोलतात हे लक्षात ठेवण्याऐवजी ते त्या व्यक्तीशी आणि त्यामधील कोणाशीही उघडपणे बोलतात. जर तुम्हाला असा मार्ग सापडला जो त्या दोघांसाठी फायदेशीर आहे आणि ज्यामध्ये ते दोघेही जिंकतात आणि दुसरी व्यक्ती फसवणूक करतात आणि असे केल्याने ते परस्पर मतभेद संपवतात आणि संबंध पूर्वीपेक्षा अधिक मजबूत करतात, तर आता तुम्हाला समजले आहे. प्रभावशाली होण्यासाठी तुम्हाला स्वतःशिवाय इतर व्यक्तीच्या फायद्यांबद्दल विचार करावा लागेल हे समजले असेलच. बौद्ध भिक्षू पुढे म्हणाले, पाचवी सवय म्हणजे प्रथम इतरांना समजून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करावा आणि नंतर तुम्ही काय म्हणता ते त्यांनी समजून घेतले ही अपेक्षा करावी. कोणाशीही बोलण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे प्रथम हे समजून घ्यावे की त्याला काय म्हणायचे. शेवटी दुसरी व्यक्ती काय म्हणू इच्छित आहे. त्याऐवजी मी म्हणेन की कोणतीही व्यक्ती काय म्हणते ते ऐकण्याचा आणि समजून घेण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे स्वतःला त्याच्या जागी ठेवणे आणि विचार करणे. तेव्हाच आपण इतर व्यक्तीला काय म्हणायचे आहे ते योग्य प्रकारे समजू शकू. जेव्हा आपण कोणाचेही काळजीपूर्वक ऐकत नाही, नंतर त्याच्या भावना समजून घेतल्याशिवाय त्याला काय करायचे आहे, आम्ही त्याला सल्ला देण्यास सुरुवात करतो. परंतु जेव्हा आपण त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हाच त्या व्यक्तीला प्रत्यक्षात कसे वाटते हे आपल्याला कळू शकते. आणि जेव्हा आपण एखाद्याचे अशा प्रकारे ऐकतो तेव्हाच आपण त्या व्यक्तीला काही चांगला सल्ला देऊ शकतो. बहुतेक लोक सल्ला देण्यास किंवा खरोखर मदत करण्यास सक्षम असतील. ते संभाषणादरम्यान हे सांगत राहतील, जर मी तुमच्या जागी असतो तर मी हे केले असते किंवा किमान एकदा माझे ऐकले असते. परंतु दुसरी व्यक्ती काय करत आहे हे समजून घेण्याचा ते कधीही प्रयत्न करत नाहीत आणि त्याचा परिणाम असा होतो.
की दुसरी व्यक्ती त्यांच्यावर कधीही विश्वास ठेवत नाही आणि नंतर कधीही त्यांच्या समस्या त्यांच्याकडे आणत नाही. म्हणून जर तुम्हाला खरोखरच जर त्यांना मदत करायची असेल तर प्रथम त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. असे केल्याने तुम्ही त्यांचा विश्वास जिंकू शकाल आणि त्यांना खात्री असेल की तुमच्या कामामागे कोणत्याही प्रकारचा फायदा किंवा हेतू नाही. तुम्हाला फक्त त्यांना मदत करायची आहे. आणि मग अशा प्रकारे ते तुम्हाला समजून घेण्यास सुरुवात करतील आणि हे एक प्रभावशाली व्यक्ती बनणार आहे. हा पाचवा नियम. बौद्ध भिक्खू पुढे म्हणाले की सहावा नियम, प्रभावशाली लोक परस्पर समन्वय आणि सहकार्याने कार्य करतात. जे लोक इतरांवर प्रभाव पाडतात त्यांना हे चांगले समजते की दोन मने नेहमी एका मनापेक्षा चांगली असतात, म्हणून ते एकमेकांपेक्षा चांगले असतात. सहकार्य करून कोणत्याही समस्येचे निराकरण करण्याचा प्रयत्न करा, परंतु मानवी स्वभावामुळे आपापसात समन्वय साधत बसणे इतके सोपे नाही. कारण प्रत्येकाचे अनुभव आणि जग पाहण्याचा दृष्टिकोन भिन्न आहे आणि प्रभावशाली लोकांना देखील हे समजते. म्हणूनच ते एकमेकांचे विचार आणि दृष्टिकोन समजून घेण्याचा आणि स्वीकारण्याचा प्रयत्न करतात आणि परस्पर मतभेद विसरतात. एकत्र काम करा, कारण त्यांना समजते की प्रत्येक व्यक्तीचा स्वतःचा अनुभव आणि विचार वैशिष्ट्ये आहेत. विविध गुण, अनुभव आणि विचार असलेले लोक एकत्र काम करतात. त्यामुळे त्या कार्याचा परिणाम मानवापेक्षा खूपच चांगला, नवीन आहे. त्यामुळे प्रभावशाली लोकांना वेगवेगळ्या विचारसरणीच्या लोकांसोबत एकत्र काम करायला आवडते, जेणेकरून ते नवीन गोष्टी शिकू शकतील आणि काही नवीन आणि भिन्न अनुभव घेऊ शकतील. बौद्ध भिक्षू पुढे म्हणाले की प्रभावशाली लोक अंतिम मदतीसाठी शारीरिक, मानसिक आणि भावनिक आणि आध्यात्मिक स्वरूपात स्वतःला शोधतात. प्रभावशाली लोक त्यांना ताजे ठेवण्यासाठी दररोज काही विशेष करतात. त्यांना हे चांगले समजले आहे की जर त्यांच्या आयुष्यात काही सर्वात महत्त्वाची गोष्ट असेल तर ते त्यांचे शरीर आणि त्यांचे मन आहे.
आणि ते मजबूत आणि ताजे ठेवण्यासाठी ते दररोज काहीतरी करतात. त्यांचे शरीर मजबूत आणि निरोगी ठेवण्यासाठी ते दररोज काहीतरी नवीन शिकतात आणि करतात. ते काही शारीरिक हालचाली करतात, जसे की योगाचा व्यायाम करून किंवा सराव करून. ते नवीन माहितीने त्यांचे मन भरण्यासाठी दररोज काहीतरी नवीन शिकतात किंवा वाचत राहतात. यासाठी ते पुस्तके वाचतात, नवीन लोकांशी बोलतात किंवा नवीन ठिकाणी जातात. बरेच लोक प्रभावशाली आहेत कारण ते आयुष्यभर काहीतरी किंवा दुसरे शिकत राहतात. ते नवीन माहिती देत राहतात आणि भावनिकदृष्ट्या ताजे राहण्यासाठी हे लोक ध्यान किंवा एकटेपणाची मदत घेतात. अनेक वेळा स्वतःमध्ये नवीनता आणण्यासाठी त्यांनी काही दिवस बाहेरील जगापासून स्वतःला दूर करतात. याशिवाय हे लोक यासाठी आध्यात्मिकरित्या सक्रिय देखील आहेत. त्यांची ज्याच्यावर आस्था आहे त्यांची हे लोक पूजा आणि आराधना करतात इत्यादी. सोप्या शब्दात प्रभावशाली लोक सतत स्वतःला सुधारत राहतात आणि त्यांचे शरीर आणि मन, आत्मा ताजे ठेवतात. आणि जर काळजीपूर्वक पाहिले तर ही सातवी सवय या सर्व सवयींमध्ये सर्वात महत्त्वाची आहे आणि ते प्रभावी आहे, कारण त्याशिवाय उर्वरित सहा सवयी यापुढे त्या असायला हव्यात तितक्या प्रभावी राहणार नाहीत. एखादी व्यक्ती कितीही प्रभावशाली असली तरी जर त्याने स्वतःला शारीरिक, मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या ताजे ठेवले नाही तर हळूहळू त्याचा प्रभाव कमी होऊ लागेल. तर प्रभावशाली व्यक्ती बनण्याच्या या सात सवयी आहेत ज्यांचा अवलंब करून कोणतीही व्यक्ती प्रभावशाली होऊ शकते. बौद्ध भिक्खूंच्या या सर्व गोष्टी ऐकल्यानंतर आता त्या मुलालाही आत्मविश्वास मिळाला की या सात सवयींचा अवलंब केल्यानंतर तो देखील एक प्रभावशाली व्यक्ती बनू शकतो. यासाठी त्याने त्या बौद्ध भिक्खूंचे आभार मानले.
आणि आनंदाने आपल्या मित्रासह तेथून निघून गेला. मित्रांनो, आशा आहे की आपणास या व्हिडिओमधून बरेच काही शिकायला मिळाले आहे आणि जर तुम्हाला खरंच काही शिकायला मिळालं असेल तर आमचा हा व्हिडिओ लाईक करून शेअर नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नमो बुद्धाय लिहायला विसरू नका. धन्यवाद. नमो बुद्धाय.